काम वगैरे आवरले सर्व, म्हटलं थोडंसं शूट घ्यावा. तर ते एक वस्तू आणली तुम्हाला पण दाखवा. ते एक आहे ना, आता उन्हाळ्यामध्ये लोणचं वगैरे तयार करतोय आपण, त्याच्यामुळे थोडं एक भरणी मला लोणचं म्हणजे काचेच्या भरणी खराब होत नाही ना, जमी आले थांब पर खराब होत नाही लोणचं, बुरशी वगैरे लागत नाही, भरपूर दिवस टिकतं लोणचं. तर अशी मस्त अशी काचेची भरणी घेतली, याच्यामध्ये माझ्या आईकडे आहे मी भरणी घेतलेली आहे जी खूप दिवस 2-2 वर्ष माझ्या आईचं लोणचं खराब होत नाही. हा अनुभव आहे माझा, प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये लोणचं खराब होतं त्यामुळे घेतली मी ही भरणी. मला आहे ना 250 रुपये पडली आहे. नक्की तुम्ही बी आता घ्या, खूप दिवस जाते म्हणजे वगैरे साफ वगैरे करून ठेवली आहे. मला खूप दिवसापासून घ्यायचं पण चाललंच होतं, पण घेतली मी फायनली.
हा गोळा आहे ना, मी मशीन साफ करायला काढलं होतं, मशीनमधला गोळा होता हा, खालचा व्हाईट डब्बा असतो ना, त्याच्यामधले बघा 2 महिन्यातच एवढा खराब झाला आहे. म्हणजे ते असले ना ते स्वतः म्हणजे हे खराब साफ करत असतात आमचं मशीन. मी नसते करत, कारण वायरी ते पाईप वगैरे सगळं व्यवस्थित लावलं पाहिजे. परत ते त्यांना आवडत नाही मी स्वतः केलं ना, ते स्वतः करत असतात. म्हणजे भरपूर असा खराब झाला होता गोळा माझा.
त्याच्यानंतर आहे ना मी त्यांनी ते म्हटलं साफ करून झालं ना तुमचं, तर मला हे साफ करू द्या का, कारण हे रोज पाईप वगैरे घासता येत नाही तर, कारण लावलेले असतात आपण त्याच्यामध्ये आणि पाण्याचं क्षार वगैरे बसणं, डाग वगैरे पांढरं पडत असे मी तर रोजचे हे 2 नळ आहेत हे तर एक बोरिंगचं पाण्याचं आणि एक पिण्याचं पाण्यात मी याला रोजच साफ करत असते. म्हणजे छान वाटत, म्हणजे छान दिसतं बी ते व्यवस्थित जरा वेगळं. आणि डाग पडतात पण नाही, मी तर जास्त बोरिंगचं पाणी यूज नाही करीत, कारण ते भांड्याला वगैरे इतके डाग पडतात ना लई, त्याच्यामध्ये जास्त क्षार असते. तर तिथं त्यांनी ना असं नळ लावून घेतला होता, असा पाईप होता पण तो काही चांगला वाटत नव्हता. मग त्यांनी ना नळ लावला तिथं, म्हणजे चांगलं दिसायला पण चांगलं वाटतं. 150 रुपयाचं काही ते नळ घेऊन आले होते तेव्हा छोट्या पाईपाने मी सगळं ते धुतलं. तिथं थोडंसं आहे ना हे काही क्लिप असते छोट्या छोट्या ना, त्या लिकेज झाली होती. आणि ते मग त्यांनी ना ती दुसरी क्लिप जाऊन आणली, नंतर टाकली त्याच्यामध्ये व्यवस्थित. आणि हे ना मी ऑनलाईन मागवलं होतं असं साबणा वगैरे ठेवायला, पण मी साबणा वगैरे नाही ठेवत त्याच्यामध्ये, कारण माझ्या डब्यातच साबण असल्यामुळे ना ती हे करत असते मी तिथं त्याच्यात. मग त्याच्यामध्ये पिण्या ग्लास वगैरे 2 ग्लास बसतात आपले असे, आणि साईडला चाकू असा, म्हणजे जाळीमध्ये बी चाकू ठेवला कसे गंज पडतो लगेच स्टीलच्या भांड्याला लगेच. तर कुकर देवाचा आपला हे कुकर ब्रश वगैरे असतात ना 2, ते आणि एक कुकरचा एक ब्रश, तर 2 ब्रश वेगवेगळे देवाचा सेपरेट केलेला, मी नवीनच ब्रश काढलेला आहे देवाचा. तर ते करत असते. नंतर मला आहे ना सगळं आवरून वगैरे झालं, त्यांनी मशीन पण लावून दिलं. म्हटलं तर स्वयंपाकाला लागते कढी, आज कढी आणि भजी करायची होती. तर त्याच्यामध्ये थोडासा गावरान लसूण होता, तो घेतला साफ करून मस्त, थोडेसे जिरे वगैरे मिरच्या असं घ्यायचं, कारण आता कसं आहे ना कडधान्य जास्त जात नाहीत ह्या दिवसामध्ये. आता आता गरमीचे दिवस सुरू झाले ना, आंबट वगैरे खाऊशी वाटतं आणि आमच्या आयांना पण जास्त हेच आवडतं असं कढी भजे वगैरे असं आवडतं त्यांना, पालेभाज्या हे ते असं आवडतं. मग सुट्टी असली ना, डेज नाईट जर असली ना त्यांची, तर मग मी करत असते. घरीच मी दही जमवलेलं होतं, त्याचंच केलं पोरांनी खाऊ. आदल्या दिवशी वडे बनवले होते, त्याच्यासोबत खाल्लं, तर हे बी उरलेलं होतं ना त्याच्यासोबत, ते मी पण ते हे केलं त्याच्यासोबत.
म्हटलं कढी करावं, त्याच्यामध्ये चांगलं फेटवून घ्यायचं आपण हे थोडंसं व्यवस्थित. कारण मला तर काही काही ताकाची पण कढी करत, पण आपण नाही का, मी मी माझे सहसा मला आहे ना दह्याचीच कढी आवडते, त्याच्यामुळे ना मी नाही करत. मग याच्यामध्ये हळदी वगैरे, मग माझ्याकडे कढीपत्ताच नव्हता असं झालं. जास्त कोथिंबीर होती तर ती मी कट करून घेतली बारीक चांगली. कढी नाही, कढी तर बनवायची पण कढीपत्ताच नाही. थोडी टेस्ट थोडी वेगळी झाली होती, पण तुम्ही नक्की टाका जेव्हा कढी बनवताना थोडी कोथिंबीर वगैरे बारीक करून घेतली. दह्याची कढी छान लागते ताकाच्या कढीपेक्षा. अशा खवले खवले असतात ना दह्यामध्ये, त्याच्यामध्ये छान लागतात. आणि जास्त थोडंसंच बेसन पीठ टाकायचं मापात, जास्त काय असं बेसन पीठ टाकायचं नाही. आणि थोडं त्याच्यानंतर आहे ना मी मी तर पातेलं गरम करायला ठेवलं, तेल टाकलं थोडंसं, जास्त तेल नाही टाकायचं. आता कोणी कोणी तर माझी आई तर स्वतः नाही का लोण्यामध्ये कढी बनवीत असते, काही तर तसे तडका देते, तर जरा तेल थोडंसं तेल टाकायचं, नाही तर ना कढीची सगळी टेस्ट त्या तेलाने बिघडून जाते. तर कढी तुम्ही नक्की जे जे तेल टाकल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता टाका. जेव्हा जिरे मोहरी टाकतो आपण त्याच्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली म्हणजे छान वाटते. कोथिंबीरशिवाय कढीपत्त्याशिवाय कढीला म्हणजे टेस्टच नाही येत. बेसन पीठ वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं बेसन पीठ पण जास्त टाकायचं ना, त्याला हलवत राहायचं. कढी ही फुटली नाही पाहिजे. जर कढी जर फुटली ना कड आल्याच्या नंतर ती पातळ होऊन जाते एकदम. असा पांढरा फुगा आला ना वरती थोडासा, आपल्या लगेच पोष वर वर येते ना, ते तेव्हाच लगेच बंद करून घ्यायचं. त्याच्यानंतर मला भजे पण करायचे होते थोडेसे. थोडंसं दही काढून ठेवलं होतं वाटीमध्ये, तुम्हाला दिसत असेल. कारण परत परत लावलं तर मग परत विकत आणत बसावं लागेल. जर घरात दूध शिल्लक असलं का मी टाकत असेल, तेच वाटण थोडंसं उरलेलं मी धुवून घेतलं. थोडंसं नंतर हातानेच क्रश करून टाकला व हे आपलं ओवा त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये कांदा वगैरे काहीच नाही टाकलं मी. फक्त नंतर आहे ना थोडासा सोडा टाकणार आहे, ॲड करणार आहे. कारण जेव्हा बनवायचे आहेत ना तेव्हा सोडा कधी पण टाकायचा. असं बेसन पिठाचं ढोकळा असेल, भजी असेल, कारण आधीच जर सोडा टाकला ना आपला, आणि मीठ पण नंतर टाकायचं, कारण मीठ जर लगेच टाकलं ना आपण तर ते पाणी सुटतं आणि आणि सोड्याची पण प्रोसेस बंद होती. ते तेव्हा जेव्हा बनवायचे तर तेव्हाच टाकायचं. तर त्याचे मस्त छोटे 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 एवढे एवढे फुगले होते मस्त सोड्याने एकदम. कढी भजेला भजे नाही कसं फुगलेच पाहिजे, त्याच्याशिवाय चांगले लागत नाहीत. तर चांगले मस्त कमी गॅस म्हणजे मीडियम फ्लेम करायची, जास्त फुल नाही आणि जास्त कमी पण नाही. नाही तर ना कमी गॅस केला तर कडक होतात आणि फुल गेला तर बाहेरूनच फक्त जळतात. मस्त असं त्या भजे वगैरे केले होते. नंतर मुलं पण शाळेतून आले ना जेवायला तर त्यांना लागतंच. दुसरा पण इथे मी तोपर्यंत घाणा करून घेतला. ते पोरं आल्याच्या नंतर मला आहे ना परत तोपर्यंत आवरायला पाहिजे माझं सगळं. इकडं माझा स्वयंपाक चालू असते, पोरं मुलांना घेऊन आले तोपर्यंत ते. आणि नंतर आहे ना मी ह्याला हे माझा गोकर्णीचा जांभळ्या कलरची गोकर्णी तर वरती वरती चालला, त्याने पूर्ण काढला तो वेल. म्हटले मी ना त्याला साईडने खाली नाही का असा गोल गोल करून देतो त्याला व्यवस्थित. म्हणजे त्यांना पण आवड आहे झाडांची, किती एवढे छान पोरं पण रोज फुलं आले ना रोज तोडून आणते ना फुलं वगैरे. गोकर्णीला तर रोज 4-5 येतात, तर 2 गोकर्णी तर एक तर त्याच्यापेक्षा छोटी आहे, ही खूप मोठी मोठी अशी चालली होती वरतीच. आता थोडीशी त्याला ना थोडासा आकार देते, डिझाईन करते थोडीशी गॅलरीमध्ये. म्हणजे एकदम मी तर भाजी वगैरे साफ करायला तिथं जाऊन बसत असते. त्याचं साधा कंगवा करायचा असला तरी झाडापाशी बसणार, उभा राहणार 10 मिनटं, एवढं मन प्रसन्न वाटतं ना. नंतर आयुषचा व्हिडिओ म्हणत होता मला मेडल भेटलंय आई मला बघ ना, सांगत होता मी फोटो, मला फोटो काढ, त्याला माहिती मी व्हिडिओ काढत असते ना, तर त्याला माहिती आहे की मी हे करत असते म्हणून तो माझा व्हिडिओ काढतो आधी. चला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.